विशाल पाटील यांचा प्रचार केल्याने जतचे भाजप तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांची पदावरून हकालपट्टी. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचा लोकसभा निवडणुकीत प्रचार न करता काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला म्हणून जत भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत यांना पदावरून निलंबित करण्यात आले आहे. तसे पत्र भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांनी काढलेले आहे. लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात दंड थोपटून विशाल पाटील यांना जाहीरपणे पाठिंबा जाहीर केला होता. विलासराव जगताप यांच्यासोबत जतचे भाजपचे तालुकाध्यक्ष प्रमोद सावंत यांनी देखील विशाल पाटील यांचा उघडपणे प्रचार सुरू केलेला होता. याबाबत भारतीय जनता पार्टीने गांभीर्याने दखल घेऊन सांगलीचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांनी तसे भाजपचे तालुकाध्यक्ष प्रमोद प सावंत यांना पदावरून निलंबित केले आहे. निशिकांतदादा पाटील यांनी दिलेल्या पत्रात लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कार्यक्रम सर्वत्र सुरू आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून संजय काका पाटील हे निवडणूक लढवित आहेत. पक्षाचा विचार व ध्येय धोरण घेऊन भाजप पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करीत आहेत. मात्र आपण पक्षाचा विचार व ध्येय धोरणांपासून दूर जाऊन पक्षविरोधी काम करत आहात. त्यामुळे आपण पक्षामध्ये राहून पक्षविरोधी काम करत असल्याने आपल्याला अध्यक्ष जत भाजप मंडल या पदावरून आत्तापासून निलंबित करण्यात येत आहे, असे आदेश निशिकांत भोसले पाटील दादा यांनी काढले आहेत. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.